पथकातला युवक होता, <clears throat> त्याचा खरं तर दुर्दैवी अंत झाला या ठिकाणी.
यांना गाडीनं उडवलंय, वाजवायला आलती घरीच नाही.
सध्या त्यांची मनस्थिती नाही.
मनस्थिती नाही.
काय झाले, गेल्या आठवड्याभरात जुन्नर तालुक्यामध्ये ठाकर समाजाची एवढी माणसं एक्सपायर झालीत, तर त्यामुळे मानसिकता राहिली नाही साहेब. काल ती आमची आजी, त्याच्या आधी आमच्या नानी एक्सपायर झाल्या. डॉक्टर असून पण सगळे ही जी घटना घडली, घटना खूप दुर्दैवी आहे. पण या घटनेमध्ये जो जो पण दोषी आहे त्याला जोपर्यंत सजा होणार नाही किंवा त्यांच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत ठाकर समाज संघटनेचा किंवा ठाकर समाजाचा एकही व्यक्ती शांत बसणार नाही. कालही आमच्या आजी एक्सपायर झाल्या, आज आमचे 10-12 तरुण जखमी आहेत, त्यातील खूप लहान सगळ्यात तो एक्सपायर झाला. आदित्य काळे एकुलता एक कुटुंबातील. ही जी काय घटना घडली, या घटने ही मानवनिर्मित घटना आहे, नॅचरल डेथ नाही. This is accidental death. ह्या ॲक्सिडेंटल डेथला जे जे कोणी कोण आहे त्यामध्ये, म्हणजे आयोजक असतील, आयोजन करताना ज्या ज्या अधिकाऱ्यांनी परवानगी दिल्यात त्या अधिकारी असतील, जे काही प्रशासकीय अधिकारी असतील, या सर्वांवरती जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत ठाकर समाज संघटना असेल आणि इतरही सर्व समाज संघटना असेल या शांत बसणार नाही.
म्हणजे आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. जोपर्यंत त्याला सजा होत नाही ना तोपर्यंत बॉडी आम्ही घेणार नाही.
आमचा समाज हा खूप लाजरा बुजरा आहे. समाजाला तोंड नाही, मुका आहे समाज आमचा. आमच्यासारखे दोघे तिघेच आहेत, पण त्यांच्याच कुटुंबावरती जर अशी घटना घडत असेल तर जरी समोरचा व्यक्ती कोणत्याही समाजाचा असो त्याला आम्ही सोडणार नाही. आणि ही घटना मानवनिर्मित घटना आहे, it is not a natural. ज्यांनी ज्यांनी परवानगी दिल्या आणि जर परवानगी घेतली नसेल तर सदर व्यक्तीवरती
पण कोर्टाने तर सांगितलं डीजेला तशी परमिशनच नाही म्हणून.
नाही.
तेच आम्ही म्हणतोय, ह्या घटनेला जो कोण जबाबदार असेल तो जरी आमच्या समाजात असेल तरी त्याच्यावरती 302 304चा जो काही जुना आहे तर मनुष्यवधा, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही तीव्र स्वरूपामध्ये आंदोलन करू आणि तोपर्यंत आम्ही बॉडी हातात घेणार नाही.
जी आमची भूमिका आहे.
प्रशासन कुठं होतं? एवढे मोठे प्रमाणामध्ये इथं समाज जमला होता, परमिशन नाही आहे, काही नाही आहे, ह्याच्याबद्दल प्रशासनाला माहीत नव्हतं काही.
म्हणजे प्रशासनाने बघून सुद्धा डोळे झाकले असं म्हणायचं तुम्हाला?
हा, तसंच म्हणावं लागेल ना साहेब. आता इथं एवढं सगळं होत असताना जर परवानगी नसतील तुमच्याकडं, नाही आहेत तुमच्याकडं, आणि डीजेला सुद्धा परवानगी नाही, मग डीजे वाजतो हे तुम्हाला कळलं नाही आहे का? मग या गोष्टी आहेत ना, ह्याच्यातून सर्वसामान्य माणसाचे बळी चाललेतच ना असे. मग ना प्रशासनाला इथलचं त्याची घेणं देणं सर्वसामान्याच्या आयुष्याशी, ना इथलच्या प्रतिनिधींना सुद्धा. कारण हे स्वतःला एवढे मोठे जर काही प्रतिनिधी समजतायत, नेते समजतायत समाजाचे, मग तुम्ही असले उत्कर्ष कशाला करतायत तुम्ही? पाठीमागे मी याच्यावरती बोललो होतो साहेब, अक्षरशः माझ्यावरती गुन्हा दाखल झाला त्यावेळेस विनाकारण. आज ते सगळं मी 4-6 महिने भोगतोय ते मी पण. मग जर या लोकांना सर्वसामान्य माणसाच्या जीवनाचं असं जर काहीच घेणं देणं पडलं नाही आहे, तर प्रशासनाने सुद्धा याच्यावरती काय अंकुश ठेवायची काय आहे का नाही गरज काही? मला वाटतं ही फार दुर्दैवी घटना आहे आजची. एकुलता एक मुलगा आज त्या व्यक्तींच्या आयुष्यामधून गेलेला आहे, सामान्य गोष्ट नाही आहे. अशा लोकांना कायदेशीर पण त्यांच्यावरती खरं तर चाप लावला पाहिजे आणि समाजानं पण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आपण किती वेळा या लोकांना अशा पद्धतीनं सातत्याने हे म्हणायचे. दुर्दैवी घटना साहेब, दुर्दैवी घटना खरंच. कदाचित आज ठाकर समाजाच्या आर्थिक असहाय्यतेचा हा खरं तर परिणाम आहे. त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती जर चांगली असती तर असल्या रस्त्यावरची कामं करायला ही लोकं कधी आली नसती इथं.
इथे फक्त 2-4 माणसं थांबायची, सगळे पोलीस स्टेशनला चला, सगळे चला पोलीस स्टेशनला, इथे कोण थांबायचं?